नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत ज्वारीचे आप्पे. एरवी आपण काय करतो, एक तर रव्याचे आप्पे बनवतो किंवा आपण बनवतो डाळ तांदूळ भिजवून आप्पे. पण हे छान असे जाळीदार आणि अगदी कापसासारखे मऊ असे हे ज्वारीचे आप्पे तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर यासाठी मी इथे साहित्यामध्ये घेतलेले आहे 3 वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ अजिबात चाळून वगैरे घ्यायचं नाही, असंच घ्यायचं आहे. 3 वाटी जर ज्वारीचं पीठ असेल तर आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा अगदी जाड बारीक कोणताही रवा इथे चालेल. नंतर आपल्याला इथे 1.25 वाटी दही घ्यायचं आहे. दही तुमच्या आवडीप्रमाणे आहे, जर तुम्ही अर्धा वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्त्याची पानं थोडीशी कापून आणि थोडीशी कोथिंबीर. या एका वाटीने मी सगळं माप मोजून घेतलेलं आहे. याच वाटीने मी ज्वारीचं पीठसुद्धा मोजून घेतलेलं आहे. आणि आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे वरतून आपल्याला जेव्हा आप्पे भाजण्यासाठी. तर आता आपण काय करूया, आधी जे मिश्रण आहे ते मिक्स करून घेऊया. जे कोरडे जिन्नस आहे ते मिक्स करून घ्यायचे. तर आधी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे. हे सगळं छान आधी आपण कोरडं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं ना का आप्पे अगदी छान फ्लफी आणि मस्त असे जाळीदार तयार होतात. खूप मस्त हे आप्पे लागतात, आपल्याला कळतसुद्धा नाही का आपण ज्वारीचे आप्पे खातोय की डाळ तांदळाचे किंवा रव्याचे खातोय. नंतर आता आपण इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून सुद्धा मी एकदा चांगलं हे मिश्रण एकत्रित करून घेते. आणि आता आपण इथे घालतो आहे दही. तर इथे 0.75 वाटी मी दही घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अर्धा वाटी किंवा एक 3-4 चमचे दही जरी घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे मिश्रण थोडं थोडं पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काय होतं, आपण इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं असल्यामुळे ह्याच्यामध्ये खूप जास्त अशा गुठळ्या तयार होतात. अगदी तुम्ही हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, जसं आपण भजीचं पीठ बनवून घेतो त्याप्रमाणे आपल्याला हे भिजवून घ्यायचे. तर जवळजवळ मला इथे 3 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला इथे कोणत्याही भाज्या जर तुम्हाला वापरायच्या असेल, अगदी गाजर म्हणा किंवा वाटाणा म्हणा, कॉर्न म्हणा, तुम्हाला जी भाजी आवडत असेल, तुम्हाला मुलांना खाऊ घालायची असेल आणि तुम्हाला त्यांना काहीतरी अशी गंमत करून त्यांना खाऊ घालायचं असेल तर तुम्ही इथे त्याचा वापर करू शकता. आता मी काय करणार आहे, एका पॅनमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलंय आणि आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. थोडीशी मोहरी घालायची, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं.
तर आता हे बघा, आपलं तेल तापलंय. आता इथे मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे ती दाताखाली आली का चांगली लागते. जर ती चांगली तळली गेली नाही, चांगली तडतडली नाही ना, मग ती कच्ची मोहरी काय चांगली लागत नाही. आता जिरं घालून घेतले. आता कढीपत्त्याची पानं एक 15-20 चांगली कापून घेतली आणि ती घातलेली आहे. आता आपण इथे एक बारीक चिरलेला कांदा, त्यासोबतच मिरचीसुद्धा मी कापून घेतलेली आहे. म्हणजे कारण मी कांदा चॉपरमध्ये फिरवून घेतलेला आहे, त्यामुळे त्यासोबतच मिरचीसुद्धा घातली. नंतर अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि हे मिश्रण छान असं कांदा हा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला अगदी लाल करायचा नाही आहे, तर फक्त त्याचा कच्चेपणा दूर करायचा आहे. आता आपण इथे एक छान बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आहे आणि हे सगळं आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता हा टोमॅटो थोडा शिजला पाहिजे म्हणून काय करायचं, आपण इथे थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यावर काय होईल, आपल्या टोमॅटोला पाणी सुटेल आणि हा टोमॅटोसुद्धा या कांद्यामध्ये छान असा शिजला जाईल, कारण आपल्याला कांदा खूप शिजवायचा नाही. आता थोडंसं मीठ घातलंय आणि हा कांदा व्यवस्थित परतवून घेणार आहे, म्हणजे आपल्या कांदा टोमॅटोला पाणी सुटेल आणि हा कांदा टोमॅटो चांगला शिजला जाईल. आता एक थोडा वेळ आपण हे परतवून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ. कोथिंबीरीने आपल्या आप्प्यांना छान अशी टेस्ट येईल. आता ह्या स्टेजला तुम्ही कोणतीही भाजीसुद्धा यामध्ये घालू शकता जी तुम्हाला आवडते. सिमला मिरची, गाजर म्हणा किंवा अगदी पालक चिरून घातलात तरीसुद्धा चालेल. तर आता आपण काय करूया, हे मिश्रण सगळं या आप्प्यांच्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. जे आपण ज्वारीचं पीठ, रवा वगैरे मिक्स करून घेतलाय त्यामध्ये आपल्याला हे कांदा, टोमॅटो, कढीपत्त्याचं मिश्रण घालून घ्यायचं आणि छान असं हे ढवळून घेऊया. सगळं हे छान मिश्रण एकत्रित झालं पाहिजे. हे बघा, आता आमच्या घरामध्ये माणसं जास्त आहे, त्यामुळे मी हे जास्त प्रमाणात केलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जशी माणसं असतील त्या हिशोबाने तुम्ही हे करू शकता. तर हे जवळजवळ 5 जणांसाठी मी हा नाश्ता बनवलेला आहे आणि मुलांनी अगदी भरपेट व्यवस्थित असा हा नाश्ता खाल्ला आणि खूप आवडला त्यांना. आणि ज्वारीचं पीठ असल्यामुळे मुलांना आपण भाकरी कदाचित कधी कधी मुलं खायला मागत नाही, पण अशा पद्धतीने त्यांना फसवून आपण जर दिलं तर ते संपवतात सगळं.
ॲडजस्ट केलंस का? ॲडजस्ट नाही केलं.
आता मी अर्ध मिश्रण वेगळं काढून घेतलंय आणि त्यामध्ये सोडा घालून त्यावर एक पाऊच इनो घातलाय, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि एकाच दिशेने आता आपण हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण सोडा घालतो ना, इनो घालतो, सोडा घालतो, तेव्हा आपल्याला जाणवायला लागतं की हे मिश्रण अगदी हलकं व्हायला सुरुवात होते.
आता इथे मी आप्प्यांचं भांडं छान असं मस्त गरम करून घेतलंय. त्यामध्ये थोडं थोडं तेल घातलंय आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला आतमध्ये अशा पद्धतीने हे मिश्रण एक एक चमचा आपल्या आप्प्याच्या भांड्यामध्ये घालत घालत राहायचंय. हे बघा, कारण काय होतं माहिती आहे का, बाहेरून आहे ना थोडंसं उशिरा गरम होतं भांडं आणि आतल्या बाजूने भांडं लवकर गरम होतं. त्यामुळे आधी जे आतलं आहे ते आतला भाग आहे तिथे सगळ्यात शेवटी आपल्याला आप्पेचं मिश्रण घालायचं आहे, कारण तिथे पटकन शिजलं जातं आणि जे बाहेरची बाजू आहे तिथे थोडासा उशीर लागतो. आता आपण झाकण ठेवूया आणि एक मिनटभर हे आप्पे चांगले भाजून घेऊया. आता एका बाजूने आपले जे आप्पे आहेत ते भाजून झालेत. आता आपण पलटवून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे आहेत. आता पलटी करताना काय करायचंय, आधी आतल्या बाजूची जे आतल्या बाजूचं आहे ना ते पलटवून घ्यायचं आणि नंतर बाहेरच्या बाजूने, कारण जे आतल्या बाजूचे आप्पे आहेत ते लवकर भाजले जातात आणि बाहेरच्या बाजूचे आप्पे ते थोडेसे उशिरा भाजले जातात. त्यामुळे भाजताना जेव्हा आपण पलटी करतो तेव्हा जे आतली बाजू आहे ती पहिले पलटवायची आणि नंतर बाहेरची बाजू पलटवून घ्यायची. अगदी मस्त जाळीदार आपले जे आप्पे आहेत ते तयार झाले. तुम्हाला दिसतच असेल की आपल्या आप्प्यांना किती छान अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आता अजून थेंब थेंब तेल आपण इथे ह्या आप्प्यांवर घातलंय आणि झाकण ठेवून आपण पुन्हा एकदा अर्धा मिनिटं हे आप्पे चांगले भाजून घेतलेत. आता आपण हे आप्पे बघूया एकदा झालेत का नाही झालेले आहेत. तर आता आपण एक थोडा वेळ अजून भाजून घेऊया आणि नंतर हे आप्पे काढून घेऊया. हे बघा, आणि शिजवताना जेव्हा भाजतो तेव्हा आपण गॅस अगदी मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, अगदीच बारीक नाही आणि अगदीच मोठा नाही करायचा. तर आता आपले आप्पे तयार झालेत आणि मी अशा पद्धतीने हे आप्पे काढून घेतलेले आहेत. अगदी मस्त टेस्टी असे हे आप्पे तयार झालेत. तर अगदी छान हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे तयार होतात. अगदी मुलांना तुम्ही डब्यावर सुद्धा हे आप्पे बनवून देऊ शकता. आता मी दुसऱ्या बाजूने म्हणजे दुसरे आप्पे घालून घेते. गॅस अगदी मंद केलेला आहे मी आणि दुसरे आप्पे सुद्धा घालून घेते, दुसरा घाणा घालून घेते. अगदी एक ते 2 चमचे तेल मी इथं पूर्ण सगळ्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी हे आप्प्याचं मिश्रण या आप्प्याच्या भांड्यामध्ये एक एक चमचा एक एक चमचा असं घालून घेते.
आता इथे मी थोडंसं जास्त पीठ घातले, मगाशी मी थोडंसं पीठ कमी घातलं होतं, आता थोडंसं जास्त पीठ घालून हे आप्पे भाजून घेणार आहे. खूप छान मस्त गुबगुबीत आणि फ्लफी असे हे आप्पे तयार होतात. आता एका बाजूने हे आप्पे तयार झालेत, आता पलटवून मी दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आप्पे भाजून घेते. एकदम मस्त आप्पे तयार होतात, हे तुम्हाला नक्कीच आवडतील, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही ह्यामध्ये थोडंसं चीज क्यूब जरी घातलेत ना थोडेसे तुकडे करून, तर मुलांना फसवून आपण हे ज्वारीचे आप्पे खायला घालू शकतो आणि हे खूप छान होतातच, आपल्याला समजतसुद्धा नाही की नक्की आपण ज्वारीच्या पिठाचे आप्पे खातोय का. आणि छान खोबऱ्याची चटणी किंवा सॉससोबत आपण हे खायला देऊ शकतो. तुम्ही इथे कॉर्नसुद्धा वापरू शकता, कॉर्नने सुद्धा ह्या आप्प्यांना छान टेस्ट येते आणि मुलांना सुद्धा कॉर्न खूप आवडतात. हे बघा मस्त आपले आप्पे जाळीदार आणि मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत आपले, खूप छान आप्पे तयार झालेत. हे बघा आता हे दोन्ही बाजूने मी व्यवस्थित असे भाजून घेते आणि मग तुम्हाला सगळे आप्पे आणि एक आप्पा मी जे आप्पे आहे त्यातला एक तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवणार आहे की आतून किती छान अशी जाळी आपल्या या आप्प्यांना आलेली आहे ते. आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून एक अर्धा मिनटं पुन्हा हे आप्पे चांगले भाजून घेते. तर अर्धा मिनटं झालाय आणि आप्पेसुद्धा तयार झालेले आहेत आपले. आता हे काढून घ्यायला काही एक हरकत नाही. हे बघा झालेत. आता अशा पद्धतीने मी ही काढून घेते. एकदम सोपी पद्धत आहे, आपल्याला काट्याने पटकन काढता येतात. हे बघा तर आपले आप्पे तयार झालेले आहेत. मी अर्धे आप्पे बनवले आणि अर्धे नंतर पुन्हा एकदा त्यामध्ये एक सोड्याचं पाऊच घालून पुन्हा एकदा बनवलेले आहेत. आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ज्वारीचे आप्पे नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जाता जाता माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवा. चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.